नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. तर आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आपल्या व्यक्तिगत स्वातंत्र्याशी थेट संबंधित असणाऱ्या विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे जामीन अर्जावर, बेल अप्लिकेशनवर होणारा विलंब आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेले हा ऐतिहासिक निर्देश. हे निर्देश प्रत्येक सामान्य माणसांसाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण ते जलद आणि निष्पक्ष न्यायाची हमी देतात. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकनही दाबा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईक बटन दाबायला विसरू नका, त्याचप्रमाणे फॉरवर्डही करा. तर मित्रांनो, हे प्रकरण आहे जमिनीच्या संबंधी आणि मालकांच्या संमतीविना जेव्हा खोट्या पॉवर ऑफ अटर्नीनी विक्री करार करून जेव्हा परस्पर जमीन विकल्याने जे गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य होतं त्याची तक्रार या आपल्या निर्णयामध्ये आहे. विकास नरसिंग वर्तक याने 26 जानेवारी 2019 रोजी अर्नाळा सागरी पोलीस स्टेशन, जिल्हा पालघर येथे महेश यशवंत भोईर, विजय अनंत पाटील आणि राजेश कामत यांनी खोटे कागदपत्रे करून आपली जमीन लाटल्याची तक्रार केली, म्हणजे FIR केला. थोडक्यात म्हणजे खोट्या कागदपत्रांची तक्रार होती. विकासचे वडील नरसिंग गोविंद वर्तक यांना एकूण 4 भाऊ होते आणि त्या पाचांच्या नावावर आगाशी येथे 1.46 हेक्टर ही जमीन होती. विजय अनंत पाटील आणि राजेश कामत या दोघांनी असं दाखवलं की आमच्याकडे ही जमीन विकण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी आहे, कुलमुखत्यार पत्र आहे आणि त्या पॉवर ऑफ अटर्नीचा वापर करून या दोघांनी ती जमीन महेश यशवंत भोईर यांना विक्री करार करून 1996 साली विकली. त्याच्या बदल्यात ह्या दोघांनाही 8 लाख रुपये महेश यशवंत भोईर याच्याकडून मिळाल्याचं त्यांनी पेपरवर दाखवलं. त्यानंतर महेश यशवंत भोईर यांनी 1996 सालीच म्युटेशन एंट्री म्हणजे फेरफार करून जमीन रेकॉर्डमध्ये ती आपल्या नावावर जमीन चढवून घेतली. आता या फेरफाराविरुद्ध साहजिकच विकास नरसिंग वर्तक हे कलेक्टरकडे गेले आणि त्यांनी विक्रीपत्र आणि पॉवर ऑफ अटर्नी हे दोन्ही खोटे आहेत हे सिद्ध करत तो व्यवहार रद्दही करून टाकला. त्यामुळे ती एंट्री, म्युटेशन एंट्री म्हणजे फेरफार तर रद्द झालाच, परंतु त्याचबरोबर महेश यशवंत भोईर यांच्या नावाचा फेरफार रद्द झाल्याने विकास नरसिंग वर्तक यांनी 26 जानेवारी 1919 रोजी महेश यशवंत भोईर, विजय अनंत पाटील आणि राजेश कामत यांच्या विरुद्ध फसवणुकीची फौजदारी तक्रार केली. 420, 463, 464, 465, 466, 467 आणि खोट्या कागदपत्राच्या आधारे महसूल नोंदीमध्ये फेरफार करून केल्याप्रकरणी ही तक्रार त्यांनी नोंदवली जी फौजदारी होती. तर या तक्रार केल्यानंतर तत्कालीन सर्कल इन्स्पेक्टर अण्णा वामन भालेराव आणि तलाठी यांना देखील आरोपी करण्यात आलं, कारण त्यांनी या खोट्या कागदपत्राच्या आधारावर हे फेरफार केले होते. त्यामुळे अधिकृत पदाचा वापर करून बनावट कागदपत्रांच्या आधारे फेरफार नोंदी, म्युटेशन एंट्रीज प्रमाणित त्यांनी केल्यामुळे मालमत्तेचं बेकायदेशीर मालकी हस्तांतरित करण्यासही त्यांनी आरोपींना मदत केली. आणि म्हणूनच या प्रकरणात सर्कल इन्स्पेक्टर आणि तलाठी या दोघांनाही सामील करण्यात आले. साहजिकच त्यांच्या विरुद्ध FIR आता झाल्याने त्यांना अटकेची भीती वाटू लागली आणि त्यांनी अतिरिक्त सत्र न्यायाधीशांच्याकडे म्हणजे ॲडिशनल सेशन जजकडे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. सत्र न्यायालयाने त्यांना तात्पुरते संरक्षण दिलेच, परंतु दोन्ही बाजू ऐकल्यानंतर सेशन कोर्टाने त्यांचा अर्ज फेटाळून टाकला आणि त्याच्या विरुद्ध नंतर मग त्यांनी उच्च न्यायालयात, मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आणि मुंबई उच्च न्यायालयाने देखील त्यांचा अटकपूर्व जामीन नाकारला. साहजिकच त्यांनी व्यथित होऊन या दोघांनी म्हणजे सर्कल इन्स्पेक्टर आणि तलाठी या दोघांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केलं. म्हणून या दोन आरोपींनी मुंबई न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात म्हणजे त्यांनी आपलं अपील फेटाळलं अशी तक्रार करत सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. आता तिथे काय झालं ते आता आपण पाहूयात. तर सर्वोच्च न्यायालयाने मुंबई न्यायालयाचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्याचा निर्णय कायम ठेवलाच आणि ते अपील फेटाळलं. म्हणजे सर्कल इन्स्पेक्टर आणि तलाठी या दोघांनीही संगनमत करून, आरोपींच्या बरोबर संगनमत करून खोट्या कागदपत्राच्या आधारावर ही जमीन त्यांच्या नावावर चढवली हे मान्य केलं आणि त्यांचं अपील नाकारलं, त्यांना अटकपूर्व जामीन सुद्धा नाकारला. आणि सर्वोच्च न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की आता अपील करते नियमित जामिनासाठी म्हणजे रेग्युलर बेलसाठी सक्षम न्यायालयात अर्ज करण्यास स्वतंत्र असतील आणि त्यांनी जर असा अर्ज केला तर त्यावर उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या कोणत्याही निरीक्षणाने प्रभावित न होता त्यांच्या गुणवत्तेनुसार सेशन कोर्टाने त्याचा विचार करावा असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हणून हे प्रकरण निकाली काढलं. परंतु मित्रांनो, हे प्रकरण तिथे संपत नाही. खरं सांगायचं तर हे प्रकरण इथे सुरू झालं, कारण सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती R Mahadevan यांच्या खंडपीठाने या प्रकरणामध्ये काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली. ती निरीक्षणं अशी होती की व्यक्तिगत स्वातंत्र्याशी संबंधित अर्ज वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवता येणार नाहीत. हे जामीन अर्जासंबंधी आपण बोलतोय. तेव्हा अर्जदार अनिश्चिततेच्या सावटाखाली जगत आहेत आणि त्यामुळे अनेक जण विनाकारण तुरुंगातही राहिलेत. सर्वोच्च न्यायालयाने हेही स्पष्ट केलं की जामीन आणि अटकपूर्व जामीन अर्ज त्यांच्या गुणवत्तेनुसार त्वरित निकाली काढले पाहिजेत आणि पक्षकारांना अनिश्चिततेच्या स्थितीत न्यायालयांनी ठेवू नये. सर्वोच्च न्यायालयाने यावेळेला अतिशय महत्त्वाचे काही निर्देश दिले, ते खूप महत्त्वाचे आहेत, म्हणूनच आता नीट शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. सगळ्यात प्रथम सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जलद निकाल उच्च न्यायालयांनी त्यांच्यासमोर किंवा त्यांच्या अधिकार क्षेत्रातील कनिष्ठ न्यायालयांच्या मध्ये प्रलंबित असलेले जामीन आणि अटकपूर्व जामीन अर्ज हे शक्यतो 2 महिन्याच्या आत निकाली काढण्याची खात्री करावी आणि जबाबदारी उच्च न्यायालयांवर असेल. अर्थातच जर विलंब पक्षकारांच्यामुळे होत असेल तर तो अपवाद असू शकतो. दुसरं त्यांनी आदेश असा दिला की प्राधान्य द्या. उच्च न्यायालयांनी कनिष्ठ न्यायालयांना आवश्यक प्रशासकीय निर्देश द्यावेत की त्यांनी व्यक्तिगत स्वातंत्र्याशी संबंधित प्रकरणांना प्राधान्य द्यावे आणि त्यामुळेच हे जामीन अर्ज पुढे ढकलणे हे जे सरसकट केलं जातं, ॲडजर्नमेंट घेतल्या जातात, ते देखील टाळावं असा हा त्यांनी दुसरा आदेश दिला. तिसरा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला की जलद तपास करा. तपासी यंत्रणेंना हा आदेश आहे की प्रलंबित प्रकरणांच्या मध्ये तपास जलद गतीने पूर्ण करणे अपेक्षित आहे, जेणेकरून तक्रारदाराला किंवा आरोपीला अवाजवी विलंबाने नुकसान होऊ नये, जास्त दिवस तुरुंगात राहायला लागू नये. चौथा महत्वाचा आदेश या खटल्यामध्ये असा दिला की प्रलंबित अर्ज टाळण्यासाठी यंत्रणा. राज्यांमध्ये सर्वोच्च घटनात्मक संस्था म्हणून उच्च न्यायालयांनी प्रलंबित जामीन या विशिष्ट प्रकरणाचा निकाल, अटकपूर्व जामीन अर्जाचा साठा आणि त्या अशा अर्जांचा एकूण होणारा साठा टाळण्यासाठी किंवा बॅकलॉग टाळण्यासाठी योग्य ती यंत्रणा आणि प्रक्रिया तयार कराव्यात आणि जामीन अर्ज दीर्घकाळ प्रलंबित ठेवू नयेत. कारण अशी जर दीर्घकाळ जामीन अर्ज प्रलंबित ठेवली तर थेट व्यक्तीच्या स्वातंत्र्याच्या मूलभूत अधिकारावरच ती गदा येते आणि ते मूलभूत स्वातंत्र्य आपल्याला आपल्या घटनेने दिलं आहे. आपल्या संविधानातील कलम 14 समानतेचा अधिकार आहे. कलम 21 मध्ये जीवन आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार, या अधिकारानुसार प्रत्येक नागरिकाला जलद आणि निष्पक्ष न्याय मिळण्याचा आणि मिळवण्याचा अधिकार आहे. परंतु अनेकदा आपण असं पाहतो की जामीन किंवा अटकपूर्व जामिनासाठी, ज्याला अँटिसिपेटरी बेल म्हणतात, दाखल केलेले अर्ज सुद्धा वर्षानुवर्ष प्रलंबित राहतात, ज्यामुळे अर्जदारांना अनिश्चिततेच्या गर्तेत जगावं लागतं. यावर सर्वोच्च न्यायालयाचं हे अत्यंत महत्वाचे असे निर्देश दिलेले आहेत. आता या निर्णयाची एक प्रत सर्वोच्च न्यायालयाने सर्व उच्च न्यायालयांना पाठवली. याचं त्वरित पालन व्हावं आणि प्रशासकीय कार्यवाहीसाठी ती जी प्रत आहे, या निर्णयाची प्रत आहे, ताबडतोब प्रसारित करण्याचे निर्देशही सर्वोच्च न्यायालयाने सर्व उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रार न्यायिक यांना दिलेले आहेत. कशासाठी? तर जेणेकरून याच्या पुढे जामीन अर्ज हे 2 महिन्यातच निकाली काढले जावेत, कनिष्ठ न्यायालयांमध्ये देखील काढले जावेत आणि कनिष्ठ न्यायालयांवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सर्वतोपरी आता उच्च न्यायालयांची असणार आहे. हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. जामीन अर्जाचा प्रक्रियेत होणारा दीर्घकाळ विलंब हा केवळ फौजदारी प्रक्रिया संहितेचा म्हणजे आत्ताच्या BNSSचा उद्देशच नाहीये, तर कलम 14 आणि 21 मध्ये प्रतिबिंबित झालेल्या संविधानिक मूल्यांच्या विरोधात न्यायाचा इन्कार देखील आहे. आणि या निर्णयाच्यामुळे लोकांना जलद आणि वेळेवर न्याय मिळण्यास मदत होईल असं माझं मत आहे. कारण त्यांचे मूलभूत अधिकार, स्वतंत्र राहण्याचे, तुरुंगाबाहेर राहण्याचे आपल्या प्रत्येकाला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, तो सुरक्षित राहील आणि न्यायिक प्रणालीवरील तुमचा माझा विश्वास देखील वाढेल असं वाटतं. तर अशा रीतीने आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निर्देशाबद्दल माहिती घेतलेली आहे. आशा आहे की ही माहिती तुम्हाला समजण्यात सोपी वाटली असेल. पुढील भागात आपण अशाच एखाद्या नवीन आणि महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा माझा हा YouTube channel Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision, जिथे तुम्हाला नवीन नवीन निर्णय आणि त्या निर्णयाच्यामुळे आपल्या आयुष्यावर पडणारा परिणाम देखील कळेल. तर आजच्या या निर्णयाचा टेक अवे एवढाच आहे की 2 महिन्यामध्ये याच्या पुढे फौजदारी न्यायालयांच्यामध्ये कुठल्याही आरोपीला जामीन मिळणं हा त्याचा अधिकार आहे आणि हा त्याला तो मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचे हे निर्देश आहेत. आशा आहे तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. परंतु जाण्यापूर्वी पुन्हा एकदा ज्यांनी कोणी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, लाईक बटनही दाबा आणि हो, फॉरवर्ड करायलाही विसरू नका. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाची चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.